भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सोलापुरातून लोकसभेसाठी आपली उमेदवारी जाहीर केली आणि सोलापूरचं राजकारणच बदललंय. सोलापुरातून भाजपाकडून विद्यमान खासदार शरद बनसोडे, भाजपचे प्रभारी तथा राज्यसभा खासदार अमर साबळे आणि जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. अशात भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकरांनी आपली सोलापुरातून उमेदवारी जाहीर केल्याने येथील राजकीय समीकरणं बदलली आहेत.
लढणार आहे की नाही?
सोलापूर आहे ना, जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू?
म्हणजे सोलापुरातून लढणार आहे तुम्ही?
हा, थांबे, लक्ष्मण मानेनी जाहीरच केली त्याच्यामुळे आता अधिकृतरित्याने काय अजून आहे, त्यांनी जाहीरच केली आहे की मी सोलापूरमधनं लढणार आहे म्हणून.
सोलापुरातून लढणार आहे तुम्ही?
प्रकाश आंबेडकर यांची उमेदवारी जाहीर झाल्याने मुस्लिम आणि बहुजन यांची मतं साहजिकच प्रकाश आंबेडकर यांच्या पारड्यात पडणार आहेत. त्यामुळे मतविभागणीचा फटका कुणाला बसणार याची सोलापुरात जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा व्हावा तसा विकास झाला नाही. भारिप नेते प्रकाश आंबेडकर हेच येथे विकास करू शकतात असं स्थानिकांना वाटतंय.
अ, सोलापुरात अ, सर्वत्र जल्लोष चालू आहे. उमेदवारी प्रकाश आंबेडकरांना मिळाली आहे आणि सोलापुरातून इतर काँग्रेस, भाजप हे सगळे कामं काहीच केले नाहीत. सोलापुरातील स्मार्ट सिटी फक्त कागदावर आहे. गर- गोरगरिबापर्यंत कुठलीच योजना पोहोचलेली नाही.
प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीची पहिली सभा ही सोलापुरात घेतली. त्या सभेपासून त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे त्यांनी सोलापुरातूनच निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
बाळासाहेबांची उमेदवारी सोलापूरकरांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, परंतु इथले जे प्रस्थापित आहेत काँग्रेस आणि भाजपा यांच्यासाठी ती खूप मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. वास्तविक पाहता बाळासाहेब आंबेडकर सोलापुरात उभा राहणार आहेत म्हटल्यानंतर विरोधी पक्षाचे अक्षरशः धाबे दणाणले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांसोबत असणारा बहुजन आणि वंचित वर्ग बाळासाहेब आंबेडकरांसोबत खूप मोठ्या प्रमाणात आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केल्यापासून पहिली जी सभा होती ती पहिली सभा सोलापुरात झाली आणि ती अत्यंत यशस्वी झाली. त्याच सभेची परंपरा घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सभा घेतलेल्या आहेत आणि त्या यशस्वी करून दाखवलेल्या आहेत. त्याच सभेवर आज आपण महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने शिजत आहे हे बघत आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती भूमिका इथल्या वंचित आणि उपेक्षित लोकांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
त्यात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्याला दस्तूरखुद्द प्रकाश आंबेडकरांनी दुजोरा दिला. यामुळे सोलापुरातील राजकीय समीकरण बदलणार हे मात्र नक्की आहे.